जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, मराठा कुणबी नोंदी कशा प्रकारे बघायची आहे तर ते आजच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर आपल्या गावामधील किंवा तालुक्यामधील किती व्यक्तींच्या नोंदी सापडलेल्या आहेत, आपल्या गावामधील कुठल्या व्यक्तींचे कुणबी रेकॉर्ड जे आहे तर ते सापडलेले, ते कशा पद्धतीने बघायचे आणि कुठे बघायचे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही ठिकाणी फक्त वेबसाईट देण्यात आले, कशा प्रकारे सर्च करायचे किंवा बघायचे आहे तर ते सांगण्यात आलेले नाही. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे. लिंकवर क्लिक केल्याच्यानंतर आपण अशा ठिकाणी या पेजवरती येतं. तर या ठिकाणी आल्याच्यानंतर कुणबी नोंदीसाठी वेबसाईट जे आहे तर त्या या पोस्टमध्ये देण्यात आले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कशा प्रकारे माहिती सर्च करायची याची देखील माहिती आहे, तर ती आपण वाचून घ्या. अशा प्रकारे स्क्रॉल केल्याच्यानंतर खाली 10-10 जिल्ह्यानुसार जे आहे तर ते याद्या देण्यात आले आहे. तर कलेक्टर प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर वेबसाईटवरती जे आहे तर ते कुणबी नोंदी अपलोड आहेत किंवा त्यांचे रेकॉर्ड जे आहेत तर ते अपडेट केले जाते वेळोवेळी. त्यासाठी डायरेक्ट जिल्ह्याच्या रेकॉर्डच्या याद्या या ठिकाणी देण्यात आले. तर आपण आपला जिल्हा बघा यामध्ये, जर या यादीत नसेल किंवा या पोस्टमध्ये नसेल तर पुढील बघा. तर या ठिकाणी आपण एका अहमदनगर कलेक्टर ऑफिसच्या वेबसाईटवरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी आल्यानंतर कुणबी नोंदी बघण्यासाठी इथे ऑप्शन डायरेक्ट देण्यात आलेले नाही. तर त्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये 3 लाईनी आडव्या अधिक या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आज माहिती देण्यात आली वेगवेगळ्या विभागाची. तर यासाठी आपल्याला वरून 4 नंबरला कुणबी नोंदी अभिलेख जे आहे तर यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे. तर आपण आपल्या विभागानुसार या ठिकाणी आपल्या जे नोंदी आहे तर ते बघू शकता. तर राहुरी विभाग आहे, त्यानंतर श्रीगोंदा तहसील, नेवासा तहसील. तर त्या ठिकाणी क्लिक करून आपण अशा प्रकारे ओके करा. आणि आपल्या जे वेगवेगळ्या ठिकाणच्या नोंदी असतात, खाचरा नोंदी असो, शैक्षणिक नोंदी असो किंवा इतर कुळ नोंदी असो, तर हे बघू शकता आपण. तर या ठिकाणी कुठे पण क्लिक करून सर्व ज्या आपल्या PDF file आहे तर त्यामध्ये नाव शोधा, आपले नाव आहे का, त्याचबरोबर आपल्या कोणाचे भावबंधामधले किंवा मग वंशावळीमधले कोणाचे नाव आहे का, तर ते बघून आपण या ठिकाणी सर्च करू शकता. काही ठिकाणी जे आहेत तर ते PDF available नाही, कारण त्या ठिकाणी कुठलेही रेकॉर्ड नाही. तर अशाच प्रकारे अजून मी एका जिल्ह्याचे दाखवतो. तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे मी आता आपल्याला दाखवून देतो. तर अशाच प्रकारे थोडाफार चेंज असतो तर काही जिल्ह्यामध्ये. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये डायरेक्ट या ठिकाणी बघू शकता आपण 3 डॉटवरती क्लिक केल्याच्यानंतर कुठल्याही प्रकारे ते जे ऑप्शन आहे कुणबी नोंदीची तर ते बघण्यासाठी देण्यात नाही आले. पण या ठिकाणी आडव्या जी सेकंड लाईन आहे तर त्या ठिकाणी कुणबी मराठा नोंदी जी आहेत तर त्या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी सर्च कुणबी जे ऑप्शन आहे तर या ठिकाणी सर्च केल्याच्या नंतर देखील आपल्याला जी माहिती आहे तर ती भेटणार नाही. तर कुणबी दस्तावेजवरती क्लिक करा, ओके करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जे विभाग आहेत तर ते येणार आहेत. या ठिकाणी गंगापूर, खुलताबाद, कन्नड या ठिकाणी जितके म्हणजे जेवढी गावं असणार आहे किंवा जेवढे त्या तालुक्यामध्ये विभाग असणार ते सर्व ते येणार आहे. त्यानंतर आपल्या गावाचे नाव, अभिलेख आणि आपले नाव जे आहे तर ते अशा प्रकारे शोधू शकता. जर अशी जर माहिती आपल्याला सापडत नसेल तर त्यानंतर गावाने इथं खाली यादी देण्यात आले तर ते यादी डाउनलोड करून आपण जे आहेत तालुक्यानुसार म्हणजे त्या तालुक्यामध्ये किती गावाची नोंदी आहेत, किती त्याचबरोबर त्या गावामध्ये कुठल्या शेतकऱ्यांची नोंदी सापडल्या आहेत, तर ही सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आली.